नमस्कार, माझे नाव कोमल खेडेकर. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी हे पुस्तक वाचलं. या पुस्तकाचे नाव आहे तीन कोकरांची गोष्ट. एका छोट्याशा गावात एक बकरी राहत होती. त्या बकरीला तीन पिल्ले, तीन कोकरू होते. ते थोडे मोठे झाले व त्यानंतर कोकरू त्यांची आई बकरी म्हणाली की तुम्ही या गावात राहू नका, कारण की या गावामध्ये छान तुम्हाला खाण्यासाठी गवत नाही. त्यानंतर ते पुढे निघाले व ते त्यामधलं एक कोकरू एका माणसाजवळ गेलं व त्या पुरुषाला म्हणालं की मला गवत, त्या माणसाजवळ गवत होतं. ते म्हणालं, मला गवत देता का? मला गवताचं घर बांधील व मी त्यामध्ये खुश राहील. त्यानंतर त्या माणसाने त्याला गवत दिलं व तो सरका निघाला व त्याने घर बांधलं. तिथे एक लांडगा आला व तो म्हणाला, कोकरा, मला घरात येऊ दे. कोकरू म्हणाले, मी तुला घरात येऊ देणार नाही. मग लांडगा रागवला आणि त्याने घर पाडून त्या पहिल्या कोकराला खाऊन टाकलं. बस दुसरा दुसरा दोन नंबरला ते दुसरं छोटंसं कोकरू समोर दोन पावलं समोर गेलं की त्याला एक डबल एक माणूस भेटला आणि तो पण त्या माणसाजवळ घर बांधण्याचं साहित्य होतं. ते सुद्धा म्हणाला, मला घर बांधायचं, मला घर बांधायचं, मला तुम्ही काय देता तुमचं साहित्य देसाल का? तो म्हणाला, हो देतो. ते कोकरू म्हणाला की मी या घरामध्ये खूप सुखी राहील. त्यानंतर तिथून लांडगा आला व लांडगा म्हणाला, मला घरामध्ये येऊ देतो का? तर ते दोन नंबरचं कोकरू म्हणाला, मी येऊ देणार नाही. व तो खूप रागावला आणि तिथून खूप रागावला आणि म्हणाला, मी तुझं घर तोडून टाकेल. व त्याने खरंच तोडलं आणि दुसऱ्या कोकराला सुद्धा मारून टाकलं. तीन नंबरचं कोकरू समोर गेलं व त्याला विटी दिसल्या. त्या माणसाजवळ विटी होत्या. तो म्हणाला, ते तीन नंबरचं कोकरू म्हणाला, मला विटी पाहिजे. मग ते म्हणाले, कशासाठी? तो माणूस म्हणाला, कशासाठी? मग ते छोटं कोकरू म्हणाले की मला घर बांधायचं व मी त्या घरामध्ये मजेत राहील. तो लांडगा आला आणि म्हणाला, मला कोकरा, कोकरा, मला घरात येऊ देशील का? तो घरात येऊ देशील का? मग त्यानंतर तो म्हणाला की ते कोकरू म्हणाला, मला घरात येऊ देशील? लांडगा म्हणाला, मला घरात येऊ देशील का? कोकरू म्हणाला, नाही. तर तो लांडगा रागाने म्हणाला, मी तुझ्या घराला पाडून टाकील व तुला खाऊन टाकील. तो म्हणाला, बिनधास्त. व त्याने खूप प्रयत्न केले, त्याने खूप प्रयत्न केले घर पाडण्याचं, तरीसुद्धा त्याने घर पाडू शकला नाही. व त्यानंतर त्या कोकराने एक बाटिल्यात गरम पाणी, बरोबर छताच्या खाली एक पातेलं ठेवलं व त्यामध्ये गरम पाणी उकळलं. त्यानंतर लांडग्याने खाली उडी मारली व तो खूप भाजला, गरम झाला. त्यानंतर तो लांडगा कधीही दिसला नाही. यामधून असं तात्पर्य मिळतं की कधी पण कोणतंही काम विचाराने व समजुतीने करावं. धन्यवाद.